पडेगाव सरपंच बोलतोय प्रतिनिधी.
हा बोला की.
तुम्ही त्या फायनल बिलाची मंजुरी दिली का त्यांना डांबरीकरणाच्या अस्तराची?
नाही नाही नाही
किती टक्के
जोपर्यंत क्लिअरन्स होत नाही तोपर्यंत मंजुरी देऊ नका साहेब.
नाही नाही काय अजिबात नाही फायनल बिल होणारच नाही आता ते
नाही नुसतं मानताय तुम्ही परत तुम्ही कुठं म्हणजे अजिबातच दखल घ्या नाही तुम्ही तक्रारींची.
तुम्ही चेकिंग चेकिंग केली का विचारा.
नाही नाही आज सगळे साहेब येऊन बघून गेले सगळे.
त्यांचं बिल बिल मंजूर करताना आमच्या रस्त्याला त्यांनी निव्वळ तोंडाला पानं पुसायचं काम केलंय.
नाही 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 साहेब आज बघून गेले सगळं तिथलं.
कोणते साहेब बघून गेलेत?
तुम्ही सकाळी हॅलो.
कोणते साहेब बघून गेलेत?
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर येऊन गेले.
कोणते आहेत? परदेशी साहेब?
हो हो.
नाही, दुपारी मी त्यांच्याशी बोललो होतो अकरा वाजता, ते मला म्हणले मंगळवारी येतो. मग
त्यांचा काय प्रोग्राम कॅन्सल झाला
फेका बिकी कशाला करताय मग तुम्ही? जे माहित नाही ते कशाला सांगताय?
नाही परदेश साहेब शक्य नाही कारण माझं त्यांच्याशी स्वतः सकाळी साडे अकराला बोलणं झालंय. मंगळवारी सोमवारी मंगळवारी येतो म्हणले होते किंवा आल्यावर झाल्यावर रिपोर्ट झाल्यानंतर फोन करतो म्हणले होते मला.
खोटं कशाला सांगताय म्हणा ओ त्यांनी खोटं का सांगितलं मग परदेशी येऊन गेलेत बोलून आलेच नाही तिथे.
माझं आम्ही काय झालं हा? परदेश साहेब नाही आले आता
तुम्ही मनानेच फेका फेकी करता काय? लोकांचे फोन उचलत नाहीत, फोन कशासाठी आहे तुमच्याकडे?
थोडस बिलाच्या बाबतीत आहे तुम्ही काळजी घ्या, कारण काय आहे, आम्ही पहिल्यापासून तक्रारी दिल्या, तुम्ही जर बिल काढता तर तुम्ही अडकता ना ह्याच्यात.
नाही नाही, तुमच्या ऑफिस लावून काळ फसीन आम्ही तुमच्या तोंडाला अधिकाऱ्यांच्या
आम्ही तिथं उपोषण करीन, तिथनं उठणार नाही जिल्हाधिकारी कार्यालयापासून जोपर्यंत ह्याच्या मार्ग निघत नाही तोपर्यंत.
नाही नाही, काम सगळं क्लिअर झाल्याशिवाय त्याचं काय होणार
काय क्लिअर झाले? तुम्ही क्लिअर झाले इथं येऊन बघा, त्यानं पाच एम एमचा सुद्धा थर दिलेला नाही डांबरी रोडचा.
तुम्ही करताना काय करत होते?
कुठं क्लिअर झाले तुम्ही? क्लिअर करू क्लिअर झाले म्हणता.
अहो ही शेतकऱ्याची शेतकऱ्याची काम आहेत काय ह्याच्यावर लक्ष ठेवायचं?
मग खराब झाले म्हणा ना तुम्ही, क्लिअर झाले म्हणजे काय?
ह्या रस्त्यावर लक्ष ठेवायचं शेतकऱ्याची काम आहे काय?
हा, क्लिअर झाल्याशिवाय त्याचा बिल अदा करू नका.
होय की माझे मागचे दोन पॅच राहिले ते ते बी करायचे
अहो मागचे पॅच तुम्हाला मागचा रस्ता दिसत होता ना, मग पुढची परवानगी कसं काय दिली तुम्ही? माग खड्डे दिसत नव्हते का? ते हाताने उचकटतोय रस्ता.
मुरमुर कसले म्हणावं डांबर.
मुरुमया जिथे ती कडेच्या पास कडेच्या बाजूने तुम्हाला सांगतो त्यांनी जा- जाड थर दिलाय आणि मधोमध तसंच ठेवलंय त्यांनी ती.
पूर्ण सात किलोमीटर सात किलोमीटरचा रस्ता पूर्ण झाल्यावर तुम्हाला जाग आली होय.
तुम्हाला सांगतो पाच एम एम सुद्धा थर बसत नाही पाच एम एम सुद्धा.
लोकांनी तक्रार तुमच्या कामाची लोकांनी तक्रार करायची काय गरज आहे? तुम्हाला लक्ष देता येत नाही का अधिकारी तुम्ही? का शेतकऱ्यांनी बघायचं असते
पंधरा दिवसात उचकटलाय साहेब सगळा रस्ता पंधरा दिवसात. आता दोन महिन्यावर कारखाने चालू होतील, तीस तीस टनाचा माल जातो, वीस वीस टनाचा इथनं लोड, सगळा रस्ता तुटणार आहे, ते चिरणार आहे पूर्ण रस्ता. शेतकऱ्यांनी काय करायचं?
अरे आता तुटलाय ती दीड महिना पण झाला नाही तो रस्ता तुटला, अख्खं डांबर फाटलं.
तुम्ही फोन का उचलत नाही हे सांगा पहिला.
होत नाही ना ते, म्हणजे जे खराब झाले
तुम्ही ऐका, सुपरविजन सुपरवायझरी अधिकारी तुम्ही आहे, तुमच्या सहीवरती यांची बिलं निघणार आहेत. तुम्ही जर सह्या दिल्या आणि तुम्ही जर त्यांचे बिल अधिकारी बिल अदा करायला जर सहकार्य केलं तर शंभर टक्के तुम्ही जबाबदार धरणार आम्ही, कारण तुमच्याशिवाय वरचे अधिकारी अजिबात पुढे पान हलवणार नाहीत.
तुम्ही
खराब झालेलं आहे का नाही ते सगळं क्लिअर करायचं जबाबदारी
ते किती तारखेला केलं
हा
अहो साहेब सगळा रस्ताच खराब झालाय.
साहेब ती खराब झाला नाही अख्खा रस्ताच उचकटलाय तुम्ही तुम्ही काय बघितलंय मग इथं?
अख्खा रस्ताच खराब आहे सातच्या सात किलोमीटर.
काहीच नाही रस्त्याला इथं
तुम्ही बघून काय केलंय
तुम्ही मॉनिटरिंग व्यवस्थित करा की राव साहेब.
तुम्ही आता साहेब आता तुम्ही जर साहेब खराब झालेला केला ना रस्ता खराब लगेच तिथनं एक तीन फुटावर रस्ता खराब होतोय.
खराब झाल्यावर करणार आहेत म्हणजे काय?
ते तीन फुटाचा पेज त्यांनी तयार केला पेज दिला त्याच्यावरती की लगेच सहा फुटावर पे- परत एक अं, टायर चिरल्यासारखं चिरतोय रस्ता.
लगेच पुढे होते
तेच करायचं का साहेब
साहेब साहेब शेवटचा रस्ता कधी बघून गेलेत तुम्ही इथे येऊन?
किती तारखेला झाला रस्ता जरा विचारा मग आपल्याकडे व्हिडिओ
अं, सहा दिवस झाले सहा दिवस.
किती काय पत्र बित्र लिहिलंय का तुम्ही त्यांना की चुकीचा रस्ता झालाय म्हणून?
किती तारखेला
लिहिले की पत्र
ते पत्र टाका बरं आम्हाला.
ऑफिसला गेले की पाठवतो तुम्हाला ऑफिसला
पत्र टाका आणि तुम्ही हे पंधरा दिवसापासून ह्याची तक्रार चालू आहे. तुम्ही काय केलं हे आम्हाला कळलं पाहिजे. त्याचे बिल आतापर्यंत किती काढले ते कळलं पाहिजे. तुम्ही नेमकं कसा पद्धतीने रस्ता त्यांच्याकडनं अपेक्षित आहे हे आम्हाला माहीत नाही. आता शेतकऱ्यांनी ह्याच्यावर लक्ष ठेवायचं काम नाही ह्यांचं. हे तर सगळं तुम्ही बघायचं काम आहे.
एकवीस मे ला पहिली तक्रार आहे.
एकवीस मे ला पहिली तक्रार आहे तेव्हापासून आतापर्यंत काय करत होते?
तुम्ही ते अं, कोणी त्याला ऑनलाईन तक्रारीला रिप्लाय कोण देते साहेब?
अहो ही काय गडचिरोली राहतात काय इथं माणसं?
तर ज्यांनी आमच्या अं, स्थानिक ग्रामस्थांनी तक्रार दिली तर त्याला तक्रार क्लोज म्हणून रिप्लाय दिलाय.
नाही.
बघा तुम्ही तुम्हाला पाठवतो व्हॉट्सअपला. हे अंग तुझ्याकडे आहे ना ती? तुम्हाला तक्रारीला तुम्ही कंप्लेंट क्लोज म्हणून रिप्लाय दिला ऑनलाईन तक्रारीला.
नाही नाही अं, नाव चुकलं बिकलं असेल हो काहीतरी.
कायच कसं चुकतं नेमकं तेवढं स्पेलिंग?
मला पाठवा मला पाठवा
तसं नसतंय हो साहेब इथं कसं आहे माहिती का? सगळे शेतकरी ह्याच्यावर तुमच्यावर कोण काय बोलणार नाही ह्याचा गैरफायदा घेऊ नका.
तुम्ही आमचं चुकलं म्हणता हे चुकलं हे कोणी अहो तुम्ही ठेकेदारा
हे असल्या
तुम्हाला लिहायला बी
चुका काढा ना तक्रार करणारी चुका करता
पद्धतीने हे करू नका.
साहेब ऐका आमचं गाव आहे का नाही तर रस्त्यात ह्याच्या मागे तलावाच्या कडेला आहे.
का
गेले वीस वर्ष झालं आमच्या गावाला एस टी येत नाही रस्त्याच्या अडचणीमुळं. आता रस्त्याला निधी पडलाय. रस्ता होऊन महिना गेला तवर तर रस्ता मागं उकलाय लागलाय. कायमस्वरूपी एस टी येणार नाही. बारके बारके पाचवी सहावीची लेकरं तुम्हाला सांगतो चालत आणि एस टी सायकलीवर शाळेला जातात.
बिलारे साहेब तुमचं ऑफिस कुठं आहे?
जिल्हा परिषद त्यांना बिलाची पोझिशन फक्त विचारा काय पोझिशन
हॅलो.
नाही बिल दिलं नाही म्हणतात
हे साहेबांचं ऑफिस कुठं आहे बघा एकदा.
काहीतरी दिलं असेल ना.
ऑफिस
त्यांचं स-
नाही दिलं नाही दिलं
कुठे आहे साहेब तुमचं
ते
सोलापूर सोलापूर
आणि इथं कधी येतात?
फोनच उचलत नाही
साईट वर कधी येत आहे तुम्ही
तुम्ही आमची समक्ष गाठ घेणार का इथं आम्ही अं, तुमच्या हा.
नाही नाही शेतकऱ्यांचे काठ घेऊ दे सगळ्या ते ग्रामस्थांचे ग्रामस्थ
ते एस्टिमेट जरा थोडं समजून सांगा साहेब मुरमावर अं, डांबरे आम्ही कुठं भेटलो नाही आतापर्यंत.
किंवा तुमची आम्हाला वेळ का हवा आम्ही त्या दिवशी सगळे गाव मस्त थांबतो तुमच्या तुम्ही यायच्या त्या दिवशी.
अहो ठेकेदार तर पैसे खायलाच आहे पण अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवायचं काम आहे ना त्या कामावर. शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही काम करताय तुम्ही ठेकेदाराचे प्रतिनिधी नाहीत.
हॅलो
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 पटतंय काय तुम्हाला?
हॅलो
ठेकेदाराचे पगारी नाहीत घेत साहेब तुम्ही शासनाचे घेतात सर्वसामान्याचे टॅक्स मधनच जातात ना पगारी तुम्हाला. बोला की तुम्ही त्यांना ते बोलते तुम्ही बोलत नाही नुसतं हॅलो म्हणताय.
मोबाईल मधनं काना खाल्ला होता
बरं जाऊ दे साहेब काय करा जोपर्यंत तक्रार निवारण होत नाही तोपर्यंत त्याला अडवून धरा.
नाही नाही तुम्ही तुम्ही कधी येणार आहे तिथं?
शेवटचं बिल
शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घ्या म्हणा
बिल तर त्याचे देणार नाहीत आपण हं?
हा
आणि
पुढचे तर कुठलीच
हा
शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घ्या येऊन तुम्ही.
अं, जे मागचं जे खराब झाले सगळं
कुठपर्यंत आता शेवटचं बिल कधी दिलं त्यांना?
मला ते दोन महिन्यापूर्वी दिले
किती
म्हणजे एकूण एकूण ह्याच्या किती बिल काढले त्यांनी आता?
सरासरी किती टक्के बिल निघालं
कुठल्या रस्त्याच्या कुठून कुठपर्यंत मोजणी झाली?
एक मिनिट.
हा मग ते दोन कोटी देऊ नका.
रेकॉर्डिंग केलंय
नाही नाही ऐका नाही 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 एक मिनिट एक मिनिट. तुम्ही जी दोन कोटी दिलेत का आता ती रस्ता ती रस्ता कुठून कुठपर्यंत झालाय आतापर्यंत जे बिल बिल दिलंय तुम्ही ते कुठल्या रस्त्यासाठी दिलेलं आहे ही माहिती द्या आम्हाला तुम्ही आता.
लेंथ किती? लेंथ किती त्याची?
सरपंच आहेत ना त्या सरपंच मोबाईलवर पाठवा कुठून कुठल्या रस्त्यासाठी तुम्ही बिल काढलेलं आहे आणि ती रस्ता त्याची सध्याची परिस्थिती तुम्हाला आम्ही सांगतो तशी परिस्थिती असताना बिल कुठल्या अधिकाऱ्याने काढलं मग तुम्ही ती विचारतो आम्ही परत तुम्हाला. आम्हाला आधी फक्त सांगा कुठल्या ह्यासाठी रस- बिल काढलेलं आहे तुम्ही ती.
नाही अडचणी येतात आणि राहिलेलं बिल काढू नका साहेब. जे दोन महिन्यापूर्वीच कारण
आणि आज जसा फोन उचलला ना आज जसा फोन उचलला तसे फोन उचला तुम्ही.
सगळं कारण सगळं करून घे.
अहो अख्खा रस्ताच खराब आहे साहेब. त्यांनी फक्त पाच एम एम चा थर दिला इथून तिथून आणि कडेच्या बाजूने दिला तीस एम एम चा. जिथं ऍक्च्युअली जिथनं टायर जाणार तिथं पाच एम एम चा त्यांनी थर दिलाय. जिथं जिथनं टायर जाणार आहे जी रस्त्या- रस्त्याचा मध्य भाग आहे तिथं कसलंच त्यांनी डांबर वापरलेलं नाही. वरनं ऑइल ऑइल मिश्रित डांबर आहे ते ते डांबरच म्हणता येणार नाही त्याला.
शेत वर्ण वर्ण शेतकऱ्याला दम देते जा मोदीकडे जा म्हणतात.
अहो जाता येता नुसतं डांबराचं टिपकं अंगावर पडलं तर घ- घासू घासू काढावं लागतात. इथं हाताने बोटाने रस्ता रस्ता उपसतोय.
तुम्हाला डांबरे ह्याचा अर्थ कळतो का साहेब?
त्यांना सगळं माहिती आहे पण आता प्रॉब्लेम काय आहे कस काय आता इतका चुका करतात समजत नाही
नाही नाही ते झोपेत सोंग घेतल्यावर कसं जाय करायचं ह्यांना ह्यांना माहिती आहे सगळे.
साहेब काय करा बिल देऊ नका आणि रस्ता चांगला आम्हाला इथनं तिथनं एक लेअर द्यायला सांगा पूर्ण पूर्ण सात किलोमीटरला अं, जी काय वीस एम एम आहे का ना नियमात आणि ती पण proper quality check original pure oil sorry डांबरीचा रस्ता पाहिजे एक लेअर पूर्णच्या पूर्ण. हा.
होऊ शकतं का साहेब तसं होईल का ते?
ऐका की साहेब ओ साहेब
मारून होणार नाही ते पूर्णच
व्हिजिट व्हिजिटला या की साहेबांना.
पॅच नको हा.
मी तुम्हाला इशारा म्हणलं तरी समजा मी सचिन काळे बोलतोय नावासहित बोलतोय. दोन कोटीच्या पुढची जर बिल निघली तर आम्ही तुमच्या तोंडाला काळ फासणार आहे येऊन. मी काय सगळ्यांच्या वतीने बोलतोय.
राहिले
मागचं जे झाले ते बिल झाले
ती बाकी ऐका की आम्ही तुमच्या तोंडाला काळ फासणार एवढंच तुम्हाला सांगतो.
दोन महिन्यापूर्वी म्हणजे ऐका साहेब जून जून आणि जुलै म- म्हणजे मेचं शेवटचं बिल त्याचं मेचं निघलेलं असायला पाहिजे.
हा मे मे जूनच्या आसपास
मे पासून तक्रारी चालू झालेत ना.
मे मेच्या आधीचं बिल निघालेलं असायला पाहिजे त्याला. जून महिन्यात एमबीच रेकॉर्ड नाही व्हायला पाहिजे त्याची. जून महिन्यात मे जुलै महिन्यात
तुमच्या तोंडाला काळच आहे बघा
काळ म्हणजे हीच डांबर लावायचं काळ
डांबर
हे डांबर
हीच
दुसरा आणू आम्ही
चालतं ठेवू का?
हे डांबर बी डुप्लिकेट
कधी येणार ते विचारा की
तर तुम्ही तुम्ही टाइम देता का साहेब कधी येणार आहे?
आहे दुसरा आणू म्हणा आम्ही
आम्ही थांबतो ग्रामस्थ तुमच्या इथं.
नाही नाही तिकडे येतो की म्हणा तिथं तरी नाही तर तिथं कधी
हा किंवा आम्ही तिकडे येतो जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला यायचं त्या दिवशी तुमच्याकडे गाठ घ्यायला येतो.
ठेकेदार फसवायलाच असतो अधिकाऱ्यांनी फसवू नका एवढी काळजी घ्या म्हणा फक्त.
या सो सोलापूरला
चालेल.
सोलापूरला म्हणजे डेप्युटी साहेब बी भेटतील तुम्हाला.
कोण शे परदेश साहेब का?
अं, डेरे साहेब म्हणून आहेत.
हम्म.
कुठ डेरे साहेब करमायचेच आहेत काय
नाही नाही सोलापूर साहेब.
ठीक
त्यांना बोलू दे
अहो साहेब शेतकऱ्यांनी तिकडे यायचं काय कारण आहे?
आहे ओके हा
तुम्ही रस्त्यावर या इथे.
भुजबळ साहेबाला बोलू दे जरा कसं पॉईंट वर आहे म्हणा पॉईंट वर हॅलो बिलारे साहेब
भुजबळ भुजबळ साहेब बोलतेत.
व्हिजिटला यायला पाहिजे ना साहेबांनी.
तिकडे येऊन रस्ता दाखवायचा रस्ता कसा दाखवणार?
दिलीप भुजबळ आहे
बरं का टोटली त्यांनी काम अजिबात बरोबर केलेलं नाही. पूर्णपणे हाताने रस्ता उचकटतोय पूर्ण सगळा इथून तिथून. मी पण कॉन्ट्रॅक्टर आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. तुम्ही एक दोन तीन तुम्ही जर आले तर तुम्हाला दाखवतो मी. हिवरवाडी ते करमाळ्यापर्यंत तीन पॅच मारले पन्नास पन्नास मीटरचे, हॉट म्हणजे कोल्ड मिक्स मारले ते काय. आणि तुमचं हॉट मिक्सचं काम बघा, हे काय लोकांना येड्यात काढण्यासारखं काम चालू आहे. बरोबर नाही असं हां आणि काय होईल माहिती का
खराब झालंय ना ते आपण सगळं
सगळंच खराब झालंय
खराब झालं सगळंच खराब झालं
नाही नाही सगळं खराबच झालं मला येऊन
जे
खराब झालेलं खराब
बघा
खराब म्हणजे काय मॉनिटरिंगच करणार तुम्ही राव साहेब.
झालेलं का
अहो आका रस्ताच खराब आहे साहेब ते
खराब नाही साराच खराब झालाय जे खराब झालेलं म्हणजे
हो साहेब
तुम्ही ज्यावेळेस बघता ना का तेव्हा लक्षात येईल तुमच्या.
आता पूर्ण सात किलोमीटरच खराब आहे.
साहेब शेतकरी तिकडे येणार नाही, तुम्ही इथे यायचं आणि रस्ता चालू करायला लावायचा नाही तर एक साधी इट सुद्धा इथं हलणार नाही.
नाही नाही खरं
आता काय ते डांबर नाही काय नाही काय नाही तुम्ही इथं आले तरच पुढचा रस्ता होईल आणि पुढचं झाल्याशिवाय बिल कसं निघतंय ते बी बघितलं जाईल.
नाही तर सारा रस्ता मोकळून टाकला जाईल परत.
आता सगळे शेतकरी तर रस्त्यावर थांबतील.
तुम्ही हॅलो, सात कोटीपैकी किती? पाच कोटी दिले का बिल त्यांना?
आम्ही येत नाही तिकडे तुम्ही या इकडे.
पाच कोटी चार कोटी
दोनच्या आसपास असेल
राहिलेलं का दिलेलं?
दिलेलं
कसं
हा
राहिलं आणखी दोन एक कोटीचं राहिलं असेल.
दिले
नाही टोटल काम आपलं सहा लाखाचं पावणे सात लाखाचं
कोटीच
नाही चार कोटी अडुसष्ट लाखाचं आहे
ना स- पावणे सात कोटीचं आहे ना साडेचार किती ते टोटल आपलं काम ते?
चार कोटी ते चार कोटी बासष्ट लाख
टोटल काम किती रुपयाचं आहे?
साडेचारच्या आसपास आहे.
अच्छा अच्छा ठीक आहे थोडं बघा आता पुढचं देऊ
फिफ्टी पर्सेंटेज झाले.
म्हणजे अजून भरपूर राहिले त्याचा पूर्ण डांबराचा लेअर होऊ शकतो साहेब.
नका लोकांची वर्ग काय भरपूर
किती टक्के आले त्यातनं
पन्नास टक्के गेले पन्नास टक्के राहिले.
नाही नाही नाही, ह्यांना किती आले?